बावीस डिसेंबर, चोवीस फेब्रुवारी, पाच जुलै, सत्तावीस जुलै, सत्तावीस ऑगस्ट, दहा सप्टेंबर, सहा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर. अकरा महिन्यात तब्बल नऊ वेळा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली. ज्या दोन्ही भावांनी मागच्या सतरा अठरा वर्षांमध्ये एकमेकांचं तोंडही पाहणं पसंत केलं नव्हतं, ते दोन भाऊ अकरा महिन्यात तब्बल नऊ वेळा भेटले. लोक म्हटले शरद पवारांनी अनेक पक्ष फोडले, पण पक्ष फोडलेले असताना सुद्धा कुणीही दोन मोठमोठे पक्ष किंवा दोन मोठमोठे घराणे एकत्र आले नाही. ते फडणवीसांना जमलं. म्हणजे बघा ना, जेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष फोडला तेव्हापासून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे जे एकमेकांचं तोंडही पाहणं पसंत करत नव्हते ते दोघे एकत्र आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आले. म्हणजे जे इतिहासात घडलेलं नाहीये ते घडलंय आणि ते कुणी करून दाखवलंय? देवेंद्र फडणवीसांनी. म्हणून या दोघांना तुम्ही क्रेडिट द्या, अशा पद्धतीचे काही पोस्टर जे आहेत ते सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. प्रश्न असा तयार झालाय की गेल्या अकरा महिन्यांपासनं दोन्ही भाऊ एकमेकांना भेटतायत. सुरुवात जरी बावीस डिसेंबर पासनं झालेली असली तरी दोन भाऊ एकत्र आले, बंद दारात चर्चा होत आहेत, मात्र चर्चेतलं कुठलंही गुपित बाहेर फुटत नाही. संजय राऊत बोलतील तेवढंच काय ते युतीमध्ये नेमकं काय घडणार या संदर्भातील बातम्या समोर येत आहेत. राज ठाकरे हे पहिल्यांदा निवडणूक आयोगाला भिडले तेव्हापासनं राज ठाकरेंचा ओरा या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये कसा असेल हे दिसायला सुरुवात झाली. नाहीतर तुम्ही राजकीय समीकरण पाहणार. राज ठाकरे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस, दोन हजार चोवीस ला भलेही त्यांचा एक आमदार निवडून नाही येऊ द्या तरी सुद्धा प्रत्येक पक्षाला हवे हवेसे वाटतात, कारण राज ठाकरेंचे भाषण इम्पॅक्ट करतात आणि करतातच. निवडणूक आयोगाला साधा एक प्रश्न राज ठाकरेंनी समोर केला, पाच वर्ष झालेत स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका तुम्ही थांबवल्यात, घेतल्या नाहीयेत, आणखी पुढच्या सहा महिन्यांचा का उशीर होईना, मात्र मतदार यादीतील घोळ आधी दूर करा आणि मगच निवडणुका लावा. म्हणजे अर्थ समजतायत, याचे सुद्धा इम्पॅक्ट जे आहेत ते वेगळे पडतायत. राज ठाकरेंनी जे जे प्रश्न तयार केले, जे जे प्रश्न उभे केले, त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी निवडणूक आयोग बांधील आहे. बरं, विरोधी पक्षाची अख्खी एक मोठ तयार झाली. शरद पवारांना दोन भाऊ एकत्र आले तर फरक पडणार होता हेही माहिती होतं. दोन भाऊ एकत्र आले तर ठाकरेंना आपली गरज राहणार नाही आणि सध्याच्या घडीला पवारांना ठाकरेंना धरून राहायचंय. त्यामुळे शरद पवार सुद्धा दोन्ही भावांच्या युतीला तयार झाले असावेत असा अंदाज बांधला जातोय. काँग्रेसने मात्र राज ठाकरेंना सोबत घ्यायला विरोध केलाय. जर आपण राज ठाकरेंना सोबत घेतोय तर उत्तर महाराष्ट्रातील मतं आपल्या बाजूने वळणार नाहीत ही काँग्रेसला असणारी भीती. हे यासाठी आयतकुलीत ठाकरेंना मिळालंय. तसंही काँग्रेसला आणि ठाकरेंना वेगळं होण्यासाठी एक महत्त्वाचं कारण पाहिजे होतं.
आजपर्यंत उद्धव ठाकरेंना काँग्रेसच्या दावणीला बांधले गेले, काँग्रेस सोबत गेले म्हणून अमुक तमुक धमुक घडलं असे आरोप झाले. मग आता जर काँग्रेस राज ठाकरेंना सोबत घ्यायला तयार नसेल तर उद्धव ठाकरेंना काँग्रेस सोबत फारकत घेणं आणखी सोपं झालं आणि त्यामुळे यथा कदाचित काँग्रेस आणि ठाकरे हे वेगळे होतील, पण राज ठाकरे तुटणार नाही हे खरंय. कारण अकरा महिन्यांपासून राज ठाकरेंनी आतापर्यंत आपली भूमिका जाहीर करायला कधीही इतका वेळ लावलेला नाहीये. या ज्या नऊ भेटी झाल्यात या नऊ भेटींदरम्यान अनेकदा मनसे सोबतचे मेळावे पार पडलेत, बैठका घडल्या, शिवसेना मनसे सैनिक यांचे मनभेद मतभेद समजून घेतले गेलेत, तरीही राज ठाकरे थेटपणे युतीची घोषणा कराना, कारण राखीव पत्ता आजच बाहेर काढायचा नाहीये. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि काँग्रेस हे जेव्हा एका स्टेजवरती दिसले तेव्हाच हे अधोरेखित झालेलं होतं की राज ठाकरे फुल प्लॅनिंगशीर समोर आले. बर, देवेंद्र फडणवीस सुद्धा यावेळी दोन्ही ठाकरेंच्या एकत्रीकरणावरती टीका करत नाही, बोलणारे फक्त एकटे एकनाथ शिंदे, कारण फरक फक्त एकट्या एकनाथ शिंदेंना पडतोय. ठाण्यामध्ये भाजपाने सत्तर उमेदवार आपले तयार असल्याचं सांगितलंय. थोडक्यात शिंदेंना जे काही करायचंय ते तुम्ही तुमच्या स्वबळावर करा, आम्ही भाजपामध्ये राहून ठाण्यात जे करायचंय ते स्वबळावर करू. आणि गणेश नाईक यांनी मैदान आखून ठेवलं. मुंबईमध्ये यंदा शिवसेनेचाच महापौर असे शिंदे गटाकडून लावण्यात आलेले बॅनर्स आणि भाजपानं सुद्धा मुंबई महानगरपालिकेवरती केलेला दावा. अजित पवार तर या सगळ्या लढाईमध्ये अजून नामानिराळेच आहे, पण यावेळी फडणवीसांचा फोकस दोन्ही ठाकरेंना थोपवण्यामध्ये नाहीये तर एकनाथ शिंदेंना बाजूला करण्यामध्ये आहे. कारण एकनाथ शिंदे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची वोट बँक जी आहे, मतं जी आहे ती जवळपास सारखीच आहे. जे काही विभाजन होणार आहे ते या तीन पक्षांमध्येच होणार आहे. भाजपा सेफली बाहेर निघते आणि त्यामुळे फडणवीस सुद्धा यावेळी शिंदेंना डिफेन्स करण्याच्या भूमिकेत नाहीये, उलट त्यांना कसं अडचणीत आणता येईल यावरती काम करताना दिसतात. आता जी काही सत्तांतरामध्ये सत्ताधारी पक्षांमध्ये लंगडी सुरू आहे यावरती बारीक वॉच दोन्ही ठाकरे ठेवू नये, याचाच फायदा या ठाकरेंना होऊ शकतोय आणि त्यामुळे फुल प्लॅनिंग जी आहे ती सध्याची सगळी आखणी सुरू आहे. नऊ भेटींमध्ये नऊ वेगवेगळ्या चर्चा झाल्या. संजय राऊत सांगतायत की दोन भाऊ गेल्या अनेक महिन्यांपासून एकत्र काम करतायत, एकत्र निर्णय घेतायत. कालची जर निवडणूक आयोगाला भेटल्यानंतर जी काही पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद बघितली तर सगळी ऑपरेटिंग सिस्टम उद्धव ठाकरेंच्या हाती होती. दोन भाऊ एकत्र येण्याने फरक पडतोय आणि त्यासाठी फडणवीसांना सुद्धा जास्त काही करण्याची गरज नाहीये. यामध्ये गेम फक्त एकट्या एकनाथ शिंदेचाच होतोय. कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.